निसर्गरम्य किनारे रस्ते आणि मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते निसर्गाच्या समृद्धी बरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी एसी नॉन एसी रूम्स तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य मग कसला विचार करताय करतायताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने या विशेष मुलाखतीच्या कार्यक्रमामध्ये मी निलेश पवार आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आज आपण पुन्हा एकदा <था> नितेश राणे <था>। साहेबांसोबत गप्पा मारणार आहोत आणि त्यांच्याकडून विस्तृत माहिती जाणून घेणार आहोत नितेशजी पुन्हा एकदा या कार्यक्रमामध्ये आपलं हार्दिक स्वागत मागच्या भागामध्ये आपण बघितलं की मत्स्य व्यवसाय आणि त्या अनुषंगाने आपण कशा पद्धतीने विकासाकडे वाटचाल करणार आहोत आता मी या संपूर्ण कार्यक्रमामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्याला डोळ्यासमोर ठेवून तुमचं व्हिजन आहे ते आपल्या सगळ्या जनमानसांना जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे मला सांगा तुम्ही पालक म्हणजे जबाबदार व्यक्ती पालक म्हणजे जो सांभाळतो किंवा काळजी घेतो तो पालक सिंधुदुर्ग जिल्ह्याची पालकमंत्रीपदाची धुरा सांभाळल्यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्याला कशा पद्धतीने पुढे घेऊन जायचं याचं व्हिजन काय तुमच्या डोळ्यासह बघा जसं तुम्हाला खात्याच्या संदर्भात बोललो तसं तुम्ही जिल्ह्याच्या संदर्भात तसाच उल्लेख करेन सुरुवातीला की आपला सिंधुदुर्ग जिल्ह्याचा प्रवास आता पाया समजून घेणं फार गरजेचं आहे विकासाचं उदाहरण राणेसाहेबांनी जो पाया रचला नव्वदपासून ते चौदापर्यंतचे काही एक सिंधुदुर्ग जिल्ह्याला साक्षरतेमध्ये कायद्याने सुवस्थेमध्ये दुसरं म्हणजे टँकर मुक्त जिल्हा हा आपल्या जिल्ह्याची ओळख त्यांनी निर्माण केली दर्डो, दर्डो, दर्डो उत्पन्नामध्ये आपण पहिल्या पाच क्रमांकावर सांगलीच्या पण वरती जाऊन तेव्हा त्यांनी ते ठेवलेलं होतं विकासाच्या दृष्टिकोनातून महत्वाचे प्रकल्प ते आणण्याच्या पूर्ण पद्धतीने तयारीमध्ये होते आता तो जो पाया रचलेला आहे त्याच्यावर त्याच्यानंतर मग दीपक केसरकर जी असतील आमचे रवी चव्हाण जे असतील यांनी प्रत्येकाने आपल्या आपल्या पद्धतीने त्याच्यावर कळस चढवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तो पुढेही घेऊन गेलेला आहे माझ्या हातात सिंधुदुर्ग जिल्ह्याची धुरा ही अठरा जानेवारीपासून मी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून इथे काम करतो आहे yeah. आणि माझा माझा दृष्टिकोनात एवढा आहे की जिल्ह्याच्या आर्थिक दृष्टिकोनातून आपण काय करू शकतो पुढचा टप्पा कसा गाठू शकतो त्याचबरोबर जगामध्ये होणारे जे बदल आहेत त्या बदल मी माझ्या सिंधुदुर्गाच्या विकासाच्या आणि भविष्याच्या फायदेला कसा वापर करू शकतो या दृष्टिकोनातून मी विचार पवारजी आतापर्यंत करा करत आलेलो आहे हा जवळपास शंभर दिवस पूर्ण होत आलेले आहेत आणि मी माझ्या डोक्यामध्ये हाच विचार केला की कुठल्या क्षेत्रामध्ये काम केल्यानंतर जिल्ह्याच्या विकासाचा किंवा जिल्ह्याच्या दडो उत्पन्नामध्ये फरक पडेल राणेसाहेबांनी आम्हाला सगळ्यांच्या समोर एक टार्गेट ठेवलेलं आहे की पुढच्या दोन वर्षामध्ये आपल्याला जिल्ह्याचं दौडो उत्पन्न हे जवळपास चार लाखाच्या चा घरात घेऊन जायचं आहे आता मग कुठल्या क्षेत्रामध्ये आपल्याला काम करायला लागेल तर प्रामुख्याने कृषी क्षेत्र मत्स्य क्षेत्र क्षेत्र आणि पर्यटन या काही क्षेत्रामध्ये अगर आपण प्रामुख्याने लक्ष व्यवस्थित पद्धतीने नियोजनबद्ध घातलं तर निश्चित पद्धतीने इकडच्या लोकांच्या राहणीमानामध्ये आपल्याला फरक दिसेल आता मार्केट यार्डचा जो प्रकल्प आपण नांदगावमध्ये सुरू केला त्याचं भूमिपूजन केलं त्याचा थेट फायदा जिल्ह्याच्या अर्थकारणावर होणार आहे जो आज आपला आंबा काजू आणि जो फळ पीक आपले एपीएमसी मार्केटमध्ये जातात तो खरं म्हटलं तर आपला आंबा हा आपल्या जिल्ह्याच्या अर्थकारणाचा केंद्रबिंदू आहे कारण आपला ओळखच आपला आंबा आहे जे काही दडू उत्पन्नामध्ये फार मोठा भाग हा आंबा व्यावसायिकांचा किंवा आंबा बगायदारांचा किंवा जो व्यवसाय आंब्याच्या माध्यमातून होतो किंवा जी गुंतवणूक किंवा पैसा जो जिल्ह्यामध्ये येतो तो ह्या काही क्षेत्रामध्ये आणि किंवा आंब्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये भर पडते आता तो फटका निसर्गामुळे आपल्याला सातत्याने बसतोय कारण का पावसाळ्यावर आपला कंट्रोल राहिलेला नाही गेल्या वर्षी तर डिसेंबर पर्यंत पाऊस पडत होता आज ही आपल्या ह्या वर्ष पण आंबाचं उत्पादन हे समाधानकारक राहिलेलं नाहीये म्हणून आपल्याला काय करायचं की बाबा शेतकऱ्यांना आंबा बागायदारांना कशी मदत होऊ शकते तर मग एपीएमसी कडे राहणारा जो आपला आंबा आहे त्याला योग्य भर मिळत नाही असं सातत्याने तक्रार आतापर्यंत ऐकत आलेलो आहे आपण तिथे आपल्या आंब्याला आपल्याला जे काही मधले जे काही दलाल आहेत ते जे ते जशा पद्धतीने वागवतात आपल्या उ आपले योग्य दर आपल्याला देत नाहीत म्हणून ना आम्ही तोडगा काय काढला जिल्हा बँकची आम्ही मदत घेतली जी असेल आमचे तुलसीदास रावणे जे राव राणे जे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आहेत आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन मार्केट यार्डच अगर आमच्या सिंधुदुर्गामध्ये आपण आणलं तर आपला आंबा एपीएमसीकडे न जाता एपीएमसी आपल्या सिंधुदुर्गामध्ये उभी राहील आपला आंबा आपल्याच बाजारपेठामध्ये येईल सगळ्या आंबा उत्पादकांनी ह्यावेळी निर्धार करायला पाहिजे की ज्यावेळी माझा एपीएमसी मार्केट माझ्या सिंधुदुर्गाची सुरू होईल मी माझा आंबा फक्त एपीएमसी मध्ये विकेन त्यावेळी मी तुम्हाला निलेशी तुम्हाला विश्वास देतो आपल्या आंब्याला मिळणारा दर हे तिपटीने वाढतील वा। जगामध्ये जो आपला आज आंबा जातो चवळीमध्ये आपल्या आंब्याला तोड नाही मग त्याच्यामध्ये पण मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला वाढ होईल मत्स्य आणि ह्या बाबतीमध्ये एक महत्वाचं पाऊल जे आम्ही जिल्हा बँक बरोबर जे आम्ही घेतोय ते आम्ही बांध्याच्या जवळपास इथे फिश मार्केट उभं करतोय त्याच्यामुळे जो गोवाकडे जाणारा जो मासा आहे तो थांबून आमच्या जिल्ह्याच्या बाउंड्रीवर येणार जेणेकरून बेळगावचा मार्केट गोव्याचा मार्केट आणि सिंधुदुर्गाचा मार्केट ह्या तिन्ही मार्केटचा फायदा आम्हाला इथे बांध्याच्या जवळपास असलेल्या आमच्या त्या बाजारपेठामुळे आम्हाला या निमित्ताने होईल काजू संदर्भात राणे साहेबांनी चांगल्या भूमिका केंद्र सरकारवर पाठपुरावा सुरू केलेला आहे काजूवर जो का आयात कर लागलेला आहे त्याच्यामुळे बाहेरचा काजू आल येतो मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला तो आयात कर वाढवायचा आहे जेणेकरून बाहेरचा काजू येता कामा नाही hmm. ते त्याच्या त्याचा पाठपुरावा आमच्या साहेबांनी संबंधित मंत्र्यांबरोबर सुरू केलेला आहे म्हणून एका बाजूला कृषी क्षेत्रामध्ये हे काही महत्वाचे बदल आम्ही वर्ष आम्ही सरकारच्या सुरुवातीलाच त्या गोष्टीला हात घातलेला आहे म्हणजे विचार करा शंभर दिवसाच्या आत पहिलं जे मारा मार्केट यार्ड ज्याचं भूमिपूजन कुठलं झालं असेल तर ते सिंधुदुर्गचं झालं अठरा महिन्यामध्ये आपलं मार्केट यार्ड तयार होईल लोकांसाठी शेतकऱ्यांसाठी उपलब्ध होईल म्हणजे ह्या ह्या सरकारच्या सुरुवातीच्याच कालावधीमध्ये अगर आपण अशा पद्धतीचे धोरणात्मक निर्णय घेत गेलो तर थेट सिंधुदुर्गाच्या विकासाला मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा फायदा होईल पर्यटनाच्या आधारे जसं मी तुम्हाला बोललो एक तर मत्स्य घाताचा मी मंत्री असल्यामुळे अकवेरी असो हे हो विविध गोष्टीचा विचार माझ्या डोक्यामध्ये आहेत पण त्याचबरोबर जसे मी फिल्म इंडस्ट्रीचा ओळख तुम्हाला मी याच्या अगोदरच्या एपिसोडमध्ये तुम्हाला करून दिला की आपल्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अशा पद्धतीचे अगर कार्यक्रम बॉलिवूडचे झाले तर लोकांचं लक्ष आपल्या सिंधुदुर्गाकडे वाढेल नक्की गुंतवणूकदारांची गुंतवणूक आमच्या सिंधुदुर्गामध्ये वाढेल मोठे फायव्ह स्टार आता गेल्यात काही आठवड्यामध्ये दहा दिवसा अगोदर नाव घेणार नाही पण एक मोठे मोठे उद्योजकाचे प्रतिनिधी आपल्या सिंधुदुर्गामध्ये एका फाईव्ह स्टार हॉटेलसाठी जागा पाहून गेलेल्या आहेत माझ्याशी बोललेले आहेत आम्ही जिल्हा प्रशासन म्हणून त्यांना पूर्ण पद्धतीने आम्ही मदत करतोय आम्ही एक ठरवलेलं आहे की आम्हाला गुंतवणूक हवी आहे आम्हाला रोजगार हवाय पण त्यासाठी लागणारे प्रशासन म्हणून जी मदत पाहिजे आम्ही वन विंडो क्लिअरन्स तुम्हाला द्यायला तयार आहे आम्ही रेड कार्पेट तुमच्यासाठी टाकू तुम्ही आमच्या सिंधुदुर्गामध्ये गुंतवणूक करा तुम्हाला प्रशासनाकडून जे एक महिन्यामध्ये मिळणारी परवानगी मी तुम्हाला दहा दिवसात आणून देतो तुम्हाला फक्त आमच्या सिंधुदुर्गाला तुम्ही गुंतवणुकीमध्ये प्राधान्य द्या आमच्या इथे गुंतवणूक जास्तीत जास्त करा ह्यासाठी लागेल ती मदत म्हणून सिंधुदुर्ग प्रथम ही एक घोष वाक्य आम्ही नजरेसमोर प्रत्येकाने मी आणि प्रशासनाने ठेवलेली आहे प्रत्येक बाबतीमध्ये सिंधुदुर्ग प्रथम ठेवायचं प्रत्येक बाबतीमध्ये सिंधुदुर्गाला प्राधान्य द्यायचं आणि त्यानुसार आमचा कारभार जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून म्हणून त्याचे प्रतिबिंब बघा तुम्हाला आता दिस आज सकाळी झालेला एआयचा कार्यक्रम त्याच्यामुळे जिल्ह्याच्या विकासावर एवढा मोठा परिणाम होणार जिल्ह्याच्या जे ते जे डिपार्टमेंट आहेत कृषी विभाग आरोग्य विभाग पुलीस खातं झेडपी विकास या सगळ्या बाबतीमध्ये जेव्हा आपल्याला एफिशियन्सी वाढेल लोकांचा लोकांची त्याच्यामध्ये वेळेची गुंतवणूक वाढेल तर मी तुम्हाला बोलतो जी मोठ्या प्रमाणे जिल्ह्याच्या विकासावर त्याचा थेट थे फायदा होतो आणि तोच आमचा करण्याचा प्रयत्न आहे बरोबर बोलता बोलता सर तुम्ही आता पर्यटनाबद्दल बोललात सिंधुदुर्ग जिल्हा पर्यटन जिल्हा आहे आणि राणेसाहेबांचं स्वप्न होतं किंवा त्यासाठी ते कामच करत होते आहेत की सिंधुदुर्गला मला जगाच्या नकाशावर घेऊन जायचंय पालकमंत्री पदाची धुरा सांभाळल्यानंतर पर्यटन जिल्हा अजून विकसित होण्यासाठी तुम्ही काही प्लॅन केलाय मग त्यासाठी आज पर्यटन कशामुळे वाढतं इथे फाईव्ह स्टार हॉटेल आहेत का आपल्या जिल्ह्यामध्ये पर्यटन आणण्या येण्यासाठी सुविधा आहेत का कोण कोण आमच्या जिल्ह्याबद्दल बो आमच्या पर्यटनच्या पर्यटनाच्या दृष्टिकोन आमच्या जिल्ह्याबद्दल काय चर्चा होते उदाहरण मॉल्ड्यूज मध्ये लोक जातात लक्षद्वीपला लो आता लोक जायला सुरु केलेलं स्वित्झर्लंडला लोक जातात का जातात तर त्या बाबतीची चर्चा होते त्या बाबतीत सुविधा दिल्या जातात hmm. माझी इच्छा आहे की ह्या ह्याच दिशेने आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याने पण जावं hmm. आता अगर कुठला अगर मोठा आवड फंक्शन अगर आपल्या जिल्ह्यामध्ये घ्यायचं असेल आपल्याकडे फाईव्ह स्टार हॉटेल कुठे आता टिमलोजींचं एक चांगलं हॉटेल आपल्या वेंगुर्ल्याच्या त्या बीचवर आलेला आहे त्याचा फायदा हळूहळू हो, हो, व्हायला हो सुरू झालेला आहे पण तसेच फाइव स्टार हॉटेल अगर आपल्या सिंधुदुर्गामध्ये ज्या दिवशी येतील मोठ्या प्रमाणामध्ये पर्यटकाला आकर्षित आता मी तुम्हाला काय वाटतं आपण मी विमानतळावर लक्ष घालायला का सुरुवात केलेली आहे कारण का विमानतळ oh. हा एक असा विषय आहे ज्याच्यामुळे दर्जेदार पर्यटक जो खर्च करणारा जो पर्यटक आहे माझी इच्छा आहे की पर्यटकांनी येऊन इथे किमान पाच ते दहा दिवस इथे आठ दिवस राहून आपल्या कुटुंबावर खर्च करायला पाहिजे तो दोन दिवस इथे राहतो पाच दिवस जाऊन गोव्यामध्ये जाऊन खर्च करतो असं नको आहे आम्हाला माझी इच्छा आहे की ते सहा ते सहा दिवस त्यांनी जिल्ह्यामध्ये थांबलं पाहिजे इथे खर्च केला पाहिजे इथे कुटुंबावर फिरलं पाहिजे आणि म्हणून विमानतळाला ज्या लागणारी गोष्ट आहेत राणे साहेब आम्हाला नाईट लँडिंगची परवानगी मिळवून देत आहेत केंद्राकडून आणि आम्ही त्याला लागणारा जो इन्फ्रास्ट्रक्चर आहे तो सगळं उपलब्ध करून देतोय एका बाजूला विमानतळ दुसऱ्या बाजूने फाईव्ह स्टार हॉटेल तिसऱ्या बाजूने बॉलिवूडचे मोठे कार्यक्रम आणि लागणारं जे जे काही इन्फ्रास्ट्रक्चर आहे ह्या सगळ्या गोष्टीला ते सगळं आम्ही उपलब्ध करून देतोय त्याचबरोबर जल वाहतूक इंटरनल जल वाहतूक याही साठी माझा प्रयत्न आहे म्हणजे तुम्हाला आता वेंगुर्ला ते देवगड जायचं असेल गाडीने जाण्यापेक्षा तुम्ही बोटीने पण जाऊ शकता hmm. देवगडचा जा विजयदुर्ग प्रवास करायचा असेल तर तुम्ही गाडीने जाऊन तुम्ही बोटीने पण प्रवास करू शकता अशा पद्धतीचं एकंदरीत जल वाहतुकीचा पण एक पर्याय सिंधुदुर्ग जिल्ह्याला पर्यटनाच्या दृष्टिकोन कारण त्याला पर्यटनाला पण त्या गोष्टीची चालना भेटणार आहे okay. म्हणून असे काही प्रयत्न आता शंभर दिवसच झालेले आहेत हा जर तुम्ही सहा महिन्यामध्ये बोलाल एक वर्षानंतर माया बोलाल तर मी तुम्हाला विश्वास देतो तु, ह्याच्यातले बहुतेक प्रश्नाच्या दुसऱ्या टप्पा तुम्ही मला विचारत असाल बरोबर सर आता बोलता बोलता तुम्ही ए आय टेक्नॉलॉजीबद्दल बोललात त्याचा अगदी ओझरता उल्लेख केलात पण मला असं विचारायचं आहे की आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याने पहिल्यांदाच ही आय तंत्रप्रणाली आहे ती ॲडॉप्ट केलेली आहे आणि त्याच्यानुसार आपण तो प्रयोग करतो हो। आहोत तर याच्याकडे तुम्ही कसं बघता म्हणजे ही पारदर्शकता आणि ट्रान्सपरन्सी म्हणा किंवा प्रोडक्टिव्हिटी ही कशी वाढली जाणार आहे एक तर तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे जसं मी तुम्हाला सुरुवातीला आमचा सिंधुदुर्ग जिल्हा हा साक्षरतेमध्ये साक्षर जिल्हा आहे इथे लिटरसी रेट फार चांगले लोक शिकलेले आहेत लोक बाहेरगावी जगामध्ये काय चालतं अशी लोकांना बहुतेक पद्धतीने माहिती आहे मुंबईचा फार मोठा प्रभाव आपल्या जिल्हावासियांवर मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि म्हणून जेव्हा आम्ही एआय टेक्नॉलॉजीचा विचार केला किंवा एआयुक्त युक्त सिंधुदुर्ग करण्यामध्ये आपल्याला काय हरकत आहे जेणेकरून आपल्या जिल्ह्यामध्ये विविध विभागाच्या विभागाला मदत करून विभागाची क्षमता वाढवणं विभा, विभागाचं उत्पादन वाढवणं आणि लोकांना अजून सेवा देण्याच्या दृष्टिकोनातून आपण काय काय मार्ग स्वीकारू शकतो त्या दृष्टिकोनातून आम्ही ए आयचा वापर आमच्या जिल्हा प्रशासनामध्ये प्रवास आज ह्या सिंधुदुर्गचा स्थापना दिवस म्हणजे एक मे जो महाराष्ट्र दिवस पण आहे तिथून आम्ही सुरू केलेला आहे आता काही तीन चार महिन्यानंतर आता विचार करा जगा म्हणजे देशामध्ये दे असा कुठला प्रयोग झालेला नाही की जिल्हा लेवलवर लिहायचा ले वापर राज्यात तर झालेलाच नाहीये तर माझा हा आमचा केलेला प्रयोग यशस्वी झाला तर जगात जगातून जगामध्ये जगा मॉडेल जिल्हा म्हणून सिंधुदुर्ग जिल्हा तयार होईल आणि त्याच्यामुळे आमच्या प्रत्येक डिपार्टमेंटला ज्याच्यामध्ये आज कर्मचारी कमी आहेत पण आपल्याला लोकांना चांगली सेवा द्यायची उदाहरण आरोग्य खातं डॉक्टर कमी असणं हे आपल्याकडे रुटीन प्रश्न झालेला आहे तोडगा आम्ही सगळ्यांना निघा काढण्याचा प्रयत्न करतो पण तोडगा निघण्यामध्ये तो उशीर होतोय पण पर तोपर्यंत आपण लोकांची सेवा बंद करू शकत नाही बरोबर आपला पेशंट बांबुलींना जाणं हे आपल्यासाठी फार मोठं अपयश आहे आपल्या जिल्ह्यामध्ये राहून जेव्हा आपण त्याला सेवा देऊ शकू तर आपल्यासाठी आपल्या जिल्ह्या वाश्यांचे पैसेही वाचतील त्यांनाही बरं वाटेल की आपल्या जिल्ह्यामध्ये आम्हाला तशी सेवा मिळाली आणि त्यासाठी आता एआयचा वापर ह्या सगळ्या क्षेत्रामध्ये करून लोकांना दर्जेदार सेवा देण्याचे आमच्या लोकांचा प्रयत्न आहे नक्कीच त्याच्यातून गुन्हे कमी होतील पारदर्शकता वाढेल आता सर महत्वाची गोष्ट की नागरिकांची सुरक्षा महिलांची सुरक्षा आणि ड्रग्ज मुक्त सिंधुदुर्ग हे महत्वाचं अभियान तुम्ही हाती घेतलेला आहे या अभियानाविषयी सांगा मग असं आहे की ड्रग्ज मुक्त अंमली पदार्थ मुक्त ऑनलाईन गेम मुक्त या काही मोहिमेवर आम्ही फार बारकाईने काम करतोय ज्याच्यामुळे आमच्या सिंधुदुर्गाच्या प्रतिमेवर फार मोठा फटका बसतो जेव्हा गुंतवणूकदार आपल्या जिल्ह्यामध्ये येतात निलेजी सर्वात महत्वाचं गुगलवर जातात आणि जिल्ह्याबद्दल छापलेल्या बातम्यांची बद्दल त्यांनी माहिती घेतात बरोबर म्हणून जेव्हा काही राजकारणी किंवा आमचे प्रतिस्पर्धी जिल्ह्याच्या स्वतःच्या राजकीय हेतूसाठी जेव्हा जिल्ह्याची प्रतिमा खराब करतात ना तेव्हा त्यांना हे कळत नाही नितेश राणेवर तुम्ही हिशोब चुकता करत नाहीये पण आमच्या तरुण तरुणीचं भविष्य तुम्ही अंधारात टाकताय आपण काळजी घेतली पाहिजे की आपण बोलतो काय आहे कशाबद्दल आपण बोलतोय आणि त्या वक्तव्यामुळे तर जिल्ह्याची प्रतिमा खराब होत नाही ना गुंतवणूकदार लांब जात नाहीये ना आणि म्हणून त्याच दिशेने आम्ही वाटचाल करण्याच्या दृष्टिकोनातून आमच्या जिल्ह्यामध्ये आम्हाला अंमली पदार्थ असो ड्रग्ज असो याचा बिलकुल थारा द्यायचा नाही आम्ही हे बोलत नाही की आम्ही जादूची काळी घेऊन आलोय तर शंभर दिवसामध्ये काही फरक करू पण हा प्रवास सुरू केलेला आहे लोकांना कळलेला आहे की हे प्रशासन आणि हा पालकमंत्री हे आम्हाला आम्हाला सोडणार नाही हा आमच्या मागे लागणार आणि ह्याला आमच्या जिल्ह्यामध्ये ड्रग्ज मुक्त केल्याशिवाय हा गप्प पण बसणार नाही हे त्या त्या जे जे कोण ड्रग्ज विकणारे आहेत त्यांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे की ह्याच्याकडे ही सगळी शाळा चालणार नाही आणि म्हणून मी तुम्हाला विश्वास देतो शंभर दिवसाचा प्रवास सुरू केला आहे ना तुम्हाला तुम्ही अजून मला काही कार्यकाळ द्या आमच्या जिल्ह्यामध्ये मी आमच्या जिल्ह्यातल्या आईवडिलांना माता भगिनींना विश्वास देतो की आमचा जिल्हा तुमच्या कुटुंबियासाठी निश्चित पद्धतीने सुरक्षित असेल तुमची मुलं ड्रग्जमध्ये जाणार नाहीत अंमली पदार्थाच्या नावाने वाया जाणार नाहीत ह्याची पूर्ण काळजी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी निश्चित पद्धतीने घेईन हे आपल्या माध्यमातून जिल्हावासियांना मी विश्वास साहेब तुमच्या तुम ना कायमच पर्यावरण विषयक खूपच गोष्टी समोर येतात जैवविविधता टिकवायची असेल तर गाळमुक्त नदी ही मोहीम तुम्ही हाती घेतली तर याचा नेमका काय परिणाम होणार एक लक्षात घ्या की आपल्याकडे नेहमी पूर परिस्थिती निर्माण होते आता पूर परिस्थिती निर्माण होण्यासाठी आपण जे काही समुद्र नदींच्या जी काळजी घेत नाही ते मूळ कारण ते आहे म्हणून मी जिल्ह्याचा पालकमंत्री झाल्यानंतर पहिलं काय हातात घेतलं की गाळ काढण्याचा कार्यक्रम चला आपण हातात घेऊ तर ते पण आम्ही काय आयडेंटिफाय केलं की के बाबा असे कुठले स्पॉट आहेत ज्याच्यामुळे आपल्या इकडे समुद्रामध्ये किंवा आपल्याला पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते mm. तर असे काही स्पॉट आम्ही आयडेंटिफाय केले आणि तिथे गाळ काढण्याचा कार्यक्रम आम्ही सुरू केलेला आहे mm. सुरू केलेलं आहे शंभर टक्के यश मिळेल का नाही ह्या वर्षी माहीत नाही पण मी तुम्हाला विश्वास देतो येणाऱ्या काही काळामध्ये ज्या दिशेने आम्ही वाटचाल करतोय आमच्या जिल्हा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पूर येणार नाही एवढी काळजी किंबवणे अशी परिस्थिती निश्चित पद्धतीने निर्माण होईल असा विश्वास तुम्हाला या निमित्ताने देतो वन्य प्राण्यांच्या बाबतीत साहेब वन्य प्राण्यांचं आक्रमण म्हणा किंवा हत्तींचं येणं गवारड्यांचं या संदर्भात त्या प्राण्यांना इथे प्राणी संग्रहालय मिळालं तर एक खूप चांगली गोष्ट सिंधुदुर्गाच्या विकासासाठी होईल यासाठी जर तुम्ही वनमंत्र्यांना निवेदन दिलं तर काय धोरण आहे तुमचं मग त्या बाबतीमध्ये दिले एक विचार असा आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये होणारा वनप्राण्यांचा त्रास विविध उपयोजना केल्या जातो केल्या जातात पण दुसऱ्या बाजूला वन प्राण्यांच्या किंवा प्राण्यांसंदर्भात असलेले नियम कायदे हे फार कडक आहेत प्राण्यांना आपण कसं हाताळतो कसं पकडतो या सगळ्यावर अतिशय कडक नियम आहेत त्याच्यामधून आपल्याला मार्ग काढायचा आहे कारण आता हे प्राणी ज्या पद्धतीने लोकांना मारायला सुरू केलेलं आहेत हानी पोचवायला सुरू केलेला आहे त्याच्यामुळे आता त्याच्यातला मार्ग मधला मार्ग एक आहे कायमस्वरूपी उपाय एक आहे तातडीचा उपाय कायमस्वरूपी उपाय म्हणजे इथं प्राणी संग्रहालय तयार करणं जेणेकरून आपल्याला जेवढे वन प्राणी आहेत त्यांना एका जागे आपण टाकलं तर पर्यटनाला पण चालना भेटते त्याचबरोबर वन प्राण्यांचा ता पण तालतो तो, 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 तो प्रस्ताव हळूहळू माझ्या वरती चाललेला आहे तातडीचा ता उपाय म्हणजे आता आम्ही मध्ये वन ताराला जाऊन आलो जे आनंद अंबानीजीने जामनगर मध्ये सुरू केलेलं आहे आता तिथे प्राणी पकडणं हा तिथे विषय नाही तो रेस्क्यू सेंटर आहे ज्या आजारी प्राणी आहेत ज्या आपल्या जिल्ह्यामध्ये काही आजारी प्राणी आहेत रानटी हत्ती असली म्हणून त्या कधी कधी आजारी पडतात तर त्यांना आपण वन करायला पाठवू शकतो का असं काही पत्रव्यवहार मी करायला सुरू केलेलं आहे जेणेकरून दोन्ही बाजूने hmm. आपल्याला प्रश्नच संपवायचा आहे hmm. प्रश्न ठेवायचाच नाहीये hmm. आपल्याला माहिती आहे की वर्षानुवर्ष आपलं वन खात चे लिमिट तयार झालेले आहे ते पुढेच जात नाहीये म्हणून अशा पद्धतीची दुहेरी काही आपण उपाय करू शकतो का या दृष्टिकोनातून माझं काम सुरू आहे पालकमंत्री कक्षाची स्थापना करून खऱ्या अर्थाने लोकसेवक म्हणून तुम्ही तुमची छाप निर्माण केली आहे साहेब पालकमंत्री कक्ष स्थापन करावा याच्या मागे तुमचं हो नियोजन आणि भूमिका कोणती बघा निलेशी त्याच्या मागचे दोन विचार आहेत एक तर जिल्हा प्रशासनावर पालकमंत्री कक्ष आमच्या जिल्हा प्रशासन कार्यालयामध्ये उपलब्ध आहे निर्माण झालाय त्याच्यामुळे जिल्हा प्रशासनावर काही टक्के दबाव आणि प्रभाव पडतो हे पालकमंत्र्याकडे लोक पोचू शकतात शेवटी आम्ही लोकांचे सेवक आहोत पालक शब्द असला तरी पण आम्ही सेवक आहोत आणि म्हणून सेवक म्हणून माझा प्रमुख सेवक माझ्यासाठी उपलब्ध आहे जिल्हा प्रशासनामध्ये उपलब्ध आहे कारण का जिल्हा प्रशासन हे तसं म्हटलं तर न्याय मंदिरच आहे प्रत्येकाला न्याय पाहिजे असतो म्हणून ते जिल्हा प्रशासनाकडे जातात महिन्यान महिने आठवड्या होतात तिथे फेरफटका मारतात पण न्याय भेटत नाही पण आता त्यांना माहिती आहे की कुठल्याही अधिकाऱ्यांनी सगळे नाही पण काही अधिकारी मुजोर असतात काही काम चोरी करतात त्यांना अगर तुम्हाला धडा शिकवायचा असेल तर माझ्या हक्काचा पालकमंत्री तिथे बसलेला आहे त्याचा कक्ष उपलब्ध आहे त्याचा प्रतिनिधी तिथे उपलब्ध आहे त्याच्यामुळे ते कधी जाऊन आम्हाला संपर्क करून माझ्यापर्यंत पोहोचू शकतात दुसरा आता प्रयोग आता मी सुरू करणार आहे तो म्हणजे तालुकामध्ये जाऊन पूर्ण जिल्हा प्रशासन त्या तालुक्यामध्ये मी घेऊन जाणार आहे म्हणजे लोकांना फक्त ज जा ओरसला जायची गरज नाही जिल्हा प्रशासन कधी तुम्हाला वेंगुर्ल्याला दिसेल कधी सावंतवाडी दिसेल कधी वैभवाडीमध्ये दिसेल कधी मालवडला दिसेल जेणेकरून पूर्ण जिल्ह्यात प्रवास म्हणजे कलेक्टर सकट आम्ही सगळे जण आम्ही सगळ्या पूर्ण जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्याचा प्रवास करणार आहोत तिथे दोन दिवस राहणार आहोत लोकांचे जे स्थानिक प्रश्न आहेत ते सगळे ते सगळे सोडवणं हे आमचं हेतू असेल त्या दृष्टिकोनातून लवकरच त्याच्याही तारखा ठरतील आणि आमचा प्रवास सुरू होईल प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरातून तुम सर तुम्ही विस्तृत माहिती दिली आणि तुमचं व्हिजन किती मोठं आहे याची कल्पना आम्हाला सगळ्या जिल्हावासियांना आली खरं तर शंभर दिवस हा हा वर्त पूर्ण झाले पण या शंभर दिवसामध्ये तुम्ही कधी उसंत नाही <laughs> हा विकासाचा जो रथ आहे तो असाच पुढे अखंडित चालू राहणार आहे तुम्ही एआयच्या कार्यक्रमामध्ये खूप सकारात्मक आशावाद दिलात की हा प्रवास आहे आणि हा प्रवास आपल्याला सगळ्यांना करायचा आहे इथून पुढे या शंभर दिवसानंतरही विकासाची वाटचाल तुमच्या नेतृत्वाखाली खरंच सिंधुदुर्गवासीय ही एक नवीन पहाट आहे ती अनुभवतील अशी आशा या मुलाखतीच्या निमित्तानं आम्हाला नक्कीच वाटते या दोन भागामध्ये तुम्ही आम्हाला खरंच आशावाद सकारात्मक दृष्टी व्हिजन काय असतं किंवा विकासाची घोडदोड काय असते याची विस्तृत माहिती दिली तर गप्पा मारण्यासाठी तुम्हाला प्रश्न विचारण्यासाठी बऱ्याच गोष्टी इथं माझ्याकडे आहेत पण तुमच्या सगळ्याच विवेचनातून आम्हाला त्या गोष्टी क्लिअर झालेल्या आहेत पुनश्च एकदा जिल्हा माहिती कार्यालयाच्या वतीनं आपण या ठिकाणी आलात मुलाखत दिलीत छान गप्पा मारल्यात तुमचं विजन सांगितलं त्याबद्दल आभार व्यक्त करतो तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो धन्यवाद आपण भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये साई कॉम्प्युटर सेल्स अँड सर्व्हिस कॉम्प्युटर शॉप अँड लॅपटॉप मॉल आमच्या सर्व्हिसेस नवे जुने कॉम्प्युटर डेस्कटॉप लॅपटॉप व प्रोजेक्टर विक्रीसाठी उपलब्ध विक्री नंतर सेवा नवे जुने कॉम्प्युटर डेस्कटॉप लॅपटॉप रिपेअर करून मिळतील सीसीटीव्ही कॅमेरा बसवणे रिपेअर व वार्षिक तपासणे लॅपटॉप डेस्कटॉप व प्रोजेक्टर भाड्याने उपलब्ध जुने नवे डेस्कटॉप लॅपटॉप बायबॅक विकत घेऊ ऍज पर व्हॅल्युएशन तसेच सर्व प्रकारच्या वायर व वा कनेक्टर अँटी व्हायरस पेन ड्राइव्ह कीबोर्ड माउस यूपीएस सारख्या इतर वस्तू सुद्धा योग्य दरात उपलब्ध अॅड्रेस मेस्त्रीचा रूम नंबर दोन नियर रॉयल बेकरी अँड अन्नपूर्णा किराणा स्टोर कॉलेज रोड देवगड एकेचाळीस सहासष्ट तेरा मोबाईल चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट व्हॉट्सअप नंबर चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट